Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आषाढ पौर्णिमेला एक खूप मोठे महत्त्व आहे. या दिवशी भगवान गौतम बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाला सुरुवात केली. बोधगया येथे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी सारनाथ येथे आपल्या पाच भिक्खूंना धम्म प्रवर्तनाची दीक्षा दिली. त्यांनी त्यांना चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग सांगितले. या आषाढ पौर्णिमेचं हे खूप मोठं महत्त्व आहे की त्या दिवसापासून जगामध्ये अहिंसे शांततेचा, अहिंसेचा प्रचार प्रसार करण्यास सुरुवात झाली. म्हणून या आषाढ पौर्णिमेला फार महत्त्व आहे, कारण त्या दिवशी ज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यास सुरुवात झाली. अशा ह्या आषाढ पौर्णिमेनिमित्त तुमच्या पण जीवनात शांतता, करुणा ही नांदावी अशी मी तथागतांचरणी प्रार्थना करते. Thanks for watching. God bless you.